नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रात मी आशुतोष सावे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. VIP संस्कृतीचं उच्चाटन करण्याच्या हेतूनच लाल बत्ती हटवण्याचा केंद्राचा निर्णय, पंतप्रधानांनी केलं मन की बातमध्ये स्पष्ट. विविध कौशल्य प्राप्त करून व्यक्तिमत्व विकास साधण्याचा पंतप्रधानांचा युवा पिढीला सल्ला. इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्रांच्या विश्वासार्हतेबद्दल आश्वस्त करण्यासाठी निवडणूक आयोग बोलावणार सर्वपक्षीय बैठक. राज्यातल्या शेतकऱ्यांपर्यंत हवामानाची अचूक माहिती पोहोचवण्यासाठी सर्व महसूल मंडळांमध्ये जून अखेरपर्यंत हवामान केंद्र उभारण्याची राज्य सरकारची योजना. उद्यापासून लागू होणारा रिअल इस्टेट नियंत्रण कायदा ऐतिहासिक महत्त्वाचा, व्यंकय्या नायडू. आणि सुलतान अझलन शाह चषक हॉकी स्पर्धेच्या आजच्या न्यूझीलंड विरुद्धच्या सामन्यात मध्यंतरापर्यंत भारताची 2-0 अशी आघाडी. आणि आता पाहूया सविस्तर वृत्त. मन की बात या कार्यक्रमामध्ये सहभागी होण्यासाठी देशातल्या कानाकोपऱ्यातून प्रत्येक वयोगटातल्या लोकांकडून अनेक सूचना येतात आणि त्या सर्व सूचनांचं सरकारमध्ये सविस्तर विश्लेषण होतं, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सांगितलं. मन की बात या कार्यक्रमाच्या 31व्या आवृत्तीत ते आज आकाशवाणीवरून थेट संवाद साधत होते. नागरिकांनी दिलेल्या बहुमूल्य सूचनांपैकी अन्न वाया जात असल्याबाबत सूचना आली आणि त्या अनुषंगानं एक ॲप तयार करण्यात आलं असून त्यामुळे वाया जाणारं अन्न मोठ्या प्रमाणात वाचलं आहे, असं ते म्हणाले. सध्या हवामान बदल हा सर्वत्रच चर्चेचा विषय आहे. सध्या लोकांच्या ज्या सूचना प्राप्त होत आहेत त्यातल्या बहुतांश सूचना उन्हाळ्यासंदर्भात आहेत. अनेक पक्षी मित्रांनी या उन्हाचा पक्ष्यांना होत असलेल्या त्रासाबद्दल चिंता व्यक्त केली आहे. लहान मुलांनी या उन्हाळी सुट्ट्यांचा वापर करत शिबिरांमध्ये सहभागी व्हावं, त्यामुळे व्यक्तिमत्व विकास व्हायला मदत होते, असं ते म्हणाले. तसंच लोकांशी संवाद साधण्यासाठी त्यांनी विद्यार्थ्यांना प्रोत्साहित केलं. या सुटीत कुठल्याही भाषेतील किमान 50 वाक्य शिका, असं ते म्हणाले. तंत्रज्ञानाबाबतही त्यांनी नागरिकांशी संवाद साधला. VIP संस्कृतीबाबत सामान्य लोकांच्या मनात असलेल्या भावनाच त्यांनी यावेळी व्यक्त केल्या.
सरकारी निर्णय से लाल बत्ती का जाना वो तो एक व्यवस्था का हिस्सा है, लेकिन मन से भी हमें प्रयत्नपूर्वक इसे निकालना है. हम सब मिलकर के जागरूक प्रयास करेंगे तो निकल सकता है.
न्यू इंडिया का हमारा कंसेप्ट यही है कि देश में वीआईपी की जगह पर ईपीआई का महत्व बढ़े. और जब मैं वीआईपी के स्थान पर ईपीआई कह रहा हूं तो मेरा भाव स्पष्ट है, एवरी पर्सन is important. हर व्यक्ति का महत्व है, हर व्यक्ति का महात्म्य है. 125 करोड़ देशवासियों का महत्व हम स्वीकार करें, 125 करोड़ देशवासियों का महात्म्य स्वीकार करें, तो महान सपनों को पूरा करने के लिए कितनी बड़ी शक्ति एकजुट हो जाएगी. हम सबने मिलकर के करना है.
द्वारे होणारा व्यवहार पारदर्शी असल्यामुळेच त्याला प्रोत्साहन मिळत आहे. त्यातच लोकांना भीम ॲपद्वारे आर्थिक लाभही मिळणार आहे, असं त्यांनी सांगितलं. नवीन भारताचे तुम्ही पहारेकरी बनाल, असं पंतप्रधान म्हणाले.
होंगे, आप उपयोग भी करते होंगे, लेकिन किसी और को रिफर करें, किसी और को जोड़ें और वो नया व्यक्ति अगर 3 ट्रांजैक्शन करे, आर्थिक कारोबार 3 बार करें, तो इस काम करने के लिए आपको 10 रुपये की कमाई होती है. आपके खाते में सरकार की तरफ से 10 रुपया जमा हो जाएगा. अगर दिन में आपने 20 लोगों से करवा लिया तो आप शाम होते होते 200 रुपया कमा लेंगे. व्यापारियों को भी कमाई हो सकती है, विद्यार्थियों को भी कमाई हो सकती है. और ये योजना 14 अक्टूबर तक है. डिजिटल इंडिया बनाने में आपका योगदान होगा. न्यू इंडिया के आप एक प्रहरी बन जाएंगे. तो वैकेशन का वैकेशन और कमाई की कमाई, रिफर एंड अर्न.
उद्या महाराष्ट्र आणि गुजरात राज्यांचा स्थापना दिवस असून त्यानिमित्त त्यांनी दोन्ही राज्यातल्या नागरिकांना शुभेच्छा दिल्या. 1 मे हा दिन कामगार दिन म्हणून साजरा केला जातो. हा विषय निघाल्यावर कष्ट आणि कामगारांची चर्चा होते. मात्र कामगारांना ज्या सवलती आणि आदर मिळाला आहे त्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेलं योगदान अविस्मरणीय आहे, असंही पंतप्रधान म्हणाले. ईव्हीएम अर्थात इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्रांमध्ये कोणताही फेरफार करणं शक्य नाही याबाबत आश्वस्त करण्यासाठी केंद्रीय निवडणूक आयोग लवकरच सर्वपक्षीय बैठक बोलावणार आहे. मुख्य निवडणूक आयुक्त नसीम झैदी यांनी काल चंदीगडमध्ये बोलताना ही माहिती दिली. आगामी निवडणुकांमध्ये व्हीव्हीपॅट यंत्र मतदानासाठी वापरण्याचा आयोगाचा मानस आहे. व्हीव्हीपॅट यंत्रांमध्ये इलेक्ट्रॉनिक पद्धतीनं मतदान केल्यानंतर मतदारांना आपलं मत योग्य ठिकाणी पडल्याचं दिसू शकेल. यामुळे निवडणूक प्रक्रिया अधिक पारदर्शी होऊन मतदारांचा विश्वास वाढू शकेल. पुढच्या वर्षी सप्टेंबरपर्यंत सुमारे 15 लाख व्हीव्हीपॅट यंत्र तयार होतील, असं आयुक्तांनी सांगितलं. देशातल्या विरोधी पक्षांनी मतदान पद्धतीत सुधारणा करण्याची मागणी नुकतीच निवडणूक आयोगाकडे केली होती. या पार्श्वभूमीवर सर्वपक्षीय बैठक बोलावण्याचा निर्णय झाल्याचं आयुक्त म्हणाले. ईव्हीएम यंत्रांमध्ये फेरफार करून दाखवा असं खुलं आव्हान निवडणूक आयोग देणार आहे. लवकरच याबाबतचे तपशील जाहीर केले जातील, असंही त्यांनी स्पष्ट केलं.
प्रशासनाच्या कामात येणारा अडथळा कमीत कमी करण्यासाठी 2024 पासून लोकसभा आणि विधानसभा निवडणुका एकाच वेळी घेण्याची सूचना नीती आयोगानं केली आहे. या संदर्भातल्या सूचना आणि शिफारशींबाबत निर्णय घेण्यासाठी निवडणूक आयोगाची नोडल एजन्सी म्हणून स्थापना करण्यात आली आहे. या संदर्भातला अंतिम अहवाल 6 महिन्यात तयार करण्यात येणार आहे. याशिवाय याबाबतचा मसुदा नीती आयोगाचे सदस्य असलेल्या सर्व राज्यांच्या मुख्यमंत्र्यांना सादर करण्यात आला आहे. मुख्य म्हणजे राष्ट्रपती प्रणव मुखर्जी आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी लोकसभा आणि विधानसभा निवडणुका एकाच वेळी घेण्याचं समर्थन केलं आहे. सरकारनं नव्यानं आणलेला वस्तू आणि सेवा कर अर्थात GST येत्या 1 जुलैपासून लागू होणार आहे. अप्रत्यक्ष कर भरण्यासाठी GSTमध्ये नोंदणी करण्याचा व्यापाऱ्यांसाठी आज शेवटचा दिवस आहे. GST लागू झाल्यानंतर सध्याच्या नियमावलीतील विक्री कर, अबकारी कर, प्रवेश कर, मनोरंजन कर, सेवा कर आणि मूल्यवर्धित कर यासारखे सर्व कर रद्द होणार आहेत. GSTमध्ये नामांकन केल्यानं अनेक लाभ संबंधितांना होणार आहेत. आयकर विवरणपत्र दाखल करण्यापूर्वी GST नोंदणी करावी लागणार आहे. ही नोंदणी केल्याशिवाय आयकर विवरणपत्र दाखल करता येणार नाही. यानुसार एप्रिल ते सप्टेंबर या कालावधीसाठी आयकर विवरणपत्र दाखल करण्याची अंतिम तारीख 25 ऑक्टोबर तर पुढील 6 महिन्यांसाठी ही तारीख 25 एप्रिल राहणार आहे. राज्यातल्या शेतकऱ्यांपर्यंत हवामानाची अचूक माहिती पोहोचावी या दृष्टीनं जून अखेरपर्यंत सर्व महसूल मंडळांमध्ये 2065 स्वयंचलित हवामान केंद्र उभारण्यात येतील असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज सांगितलं. महावेध प्रकल्पांतर्गत राज्यातल्या पहिल्या स्वयंचलित हवामान केंद्राचं उद्घाटन आज त्यांच्या हस्ते नागपूर जिल्ह्यात डोंगरगाव इथं झालं, त्यावेळी ते बोलत होते. हवामानाचा अंदाज कळत नसल्यानं शेतीचं नुकसान होतं, ते वाचवण्यासाठी स्वयंचलित हवामान केंद्र उभारण्याचा महत्वाकांक्षी प्रकल्प राज्यानं प्रथमच हाती घेतला आहे. अचूक हवामानविषयक पूर्वमाहितीमुळे शेतीचं नियोजन सुलभपणे करता येईल, यामुळे हा प्रकल्प शेतकऱ्यांना समृद्धीकडे नेणारा ठरेल असा विश्वास मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केला. या हवामान केंद्रांमुळे 12 चौरस किलोमीटर परिसरातल्या हवामानाची नोंद दर 10 मिनिटांनी उपलब्ध होणार आहे. प्रत्येक गावात डिजिटल बोर्ड उभारून हवामानविषयक माहिती गावागावात उपलब्ध करून देण्याची योजना असल्याचंही मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. यावेळी मुख्यमंत्र्यांनी एका शेतकरी मेळाव्यालाही मार्गदर्शन केलं. गावागावांचे समूह तयार करून फळ तसंच शेतीमाल प्रक्रिया केंद्र तयार करण्याची सरकारची योजना आहे असंही मुख्यमंत्र्यांनी सूचित केलं. गृहनिर्माण क्षेत्रात अधिक पारदर्शकता आणणारा आणि ग्राहकांचा हित जपणारा रिअल इस्टेट नियंत्रण कायदा उद्यापासून अंमलात येणार आहे. महाराष्ट्रासह 13 राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांनी याला मान्यता दिली आहे. या कायद्याचं बांधकाम व्यावसायिकांनी स्वागत केलं असून या कायद्यामुळे या क्षेत्रात मोठे बदल होतील अशी प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. 9 वर्षांच्या प्रतीक्षेनंतर हा कायदा अस्तित्वात येत असून ही नव्या युगाची सुरुवात आहे असं केंद्रीय गृहनिर्माण आणि शहरी दारिद्र्य निर्मूलन मंत्री व्यंकय्या नायडू यांनी म्हटलं आहे. यामुळे ग्राहक राजा होईल तर वाढत्या ग्राहक संख्येमुळे विकसकांचाही फायदा होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
शिक्षण हाच केंद्र सरकारच्या प्राधान्याचा विषय असून देशातल्या सर्व सरकारी शाळांची गुणवत्ता सुधारण्यासाठी राज्य सरकारांना बरोबर घेऊन विशेष प्रयत्न करणार असल्याचं प्रतिपादन केंद्रीय मनुष्यबळ विकास मंत्री प्रकाश जावडेकर यांनी केलंय. पुणे इथं आयोजित पश्चिम विभागाच्या 2 दिवसांच्या कार्यशाळेचं उद्घाटन जावडेकर यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. काही खाजगी शाळांत आकारण्यात येणाऱ्या भरमसाठ शुल्कांवर नियंत्रण आणण्यासह सीबीएसईच्या शाळांवरही सरकारी नियंत्रण ठेवण्याच्या दृष्टीनं सरकार काम करत असल्याचं जावडेकर म्हणाले. तुर्कस्तानचे राष्ट्राध्यक्ष रेसेप एर्दोगन आज संध्याकाळी 2 दिवसांच्या भारत दौऱ्यावर येत आहेत. तुर्कस्तानच्या राष्ट्राध्यक्षांचा हा 7 वर्षांनंतरचा पहिला दौरा आहे. या दौऱ्यात ते भारत तुर्कस्तान व्यापार मंचाच्या बैठकीत सहभागी होतील. याशिवाय ते राष्ट्रपती प्रणव मुखर्जी, पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अन्य वरिष्ठ मंत्र्यांशी चर्चा करतील. काँग्रेसनं पक्षाचे ज्येष्ठ नेते दिग्विजय सिंग यांना गोवा आणि कर्नाटकच्या प्रभारी पदावरून काल हटवलं. नव्या निर्णयानुसार गोव्याचे प्रभारी म्हणून आता ए चेल्लाकुमार तर कर्नाटकचे प्रभारी म्हणून के. सी. वेणुगोपाल यांच्याकडे धुरा सोपवण्यात आली आहे. नुकत्याच झालेल्या गोवा विधानसभा निवडणुकीत काँग्रेसला सर्वाधिक जागा मिळूनही सत्ता स्थापन करण्यात अपयश आलं होतं. या पार्श्वभूमीवर काँग्रेसमध्ये हा फेरबदल करण्यात आल्याचं समजतं. अण्णाभाऊ साठे साहित्य आणि कला अकादमीच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 126वी जयंती आणि अण्णाभाऊ साठे साहित्य आणि कला अकादमीचा वर्धापन दिन विनोबा विचार केंद्र नागपूर इथं साजरा करण्यात आला. या निमित्तानं सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. तसंच नागपूरमधील विविध क्षेत्रात काम करणाऱ्या गुणवंतांचा सत्कारही करण्यात आला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष महानगरपालिकेच्या स्थायी समितीचे अध्यक्ष संदीप जाधव होते. मातंग समाजातील युवा पिढीला अण्णाभाऊंच्या कार्याची माहिती व्हावी आणि मातंग समाजाचा विकास व्हावा या उद्देशानं अण्णाभाऊ साठे साहित्य आणि कला अकादमीची स्थापना करण्यात आली असून अण्णाभाऊंच्या साहित्याचा वारसा समाजातल्या युवकांनी पुढे चालवावा असं आवाहन अण्णाभाऊ साठे साहित्य आणि कला अकादमीचे संस्थापक चंद्रकांत वानखेडे यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणात केलं. रिपब्लिकन पक्ष हा नेहमीच जातीय व्यवस्थेच्या विरोधात लढा देणारा पक्ष आहे. या लढ्यात सक्रिय असणारे कार्यकर्ते हेच पॅन्थर आहेत. या पॅन्थरांनी नामांतराचा प्रश्न, दलितांचे प्रश्न यासाठी संसार सोडून लढ्यासाठी आयुष्य वेचलं आणि कायम माझ्या पाठीशी उभे राहिले अशा शब्दात केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी काल चेंबूर इथल्या पॅन्थर पुरस्कार सोहळ्यात मनोगत व्यक्त केलं. दलित समाजासाठी सामाजिक कार्य करणाऱ्या आणि दलित चळवळीत योगदान देणाऱ्या कार्यकर्त्यांना दलित पॅन्थर पुरस्कार देऊन यावेळी सन्मानित करण्यात आलं.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे उत्तम अर्थशास्त्रज्ञ होते. त्यांनी समतेच्या तत्वावर संविधानाची निर्मिती केली आहे. 20व्या शतकातील चलनावर राष्ट्रपिता महात्मा गांधी यांचं छायाचित्र होतं. आता 21व्या शतकातील डिजिटल चलनावर भीम ॲप आणि भीम आधार ॲप असं राष्ट्रनिर्माते असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव दिलं आहे. हीच डॉक्टर आंबेडकर यांना मोठी मानवंदना आहे, असं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल केलं. अनुसूचित जाती जमाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागासवर्गीय, विशेष मागास प्रजाती, शासकीय निमशासकीय अधिकारी कर्मचारी संघटनेच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, छत्रपती शाहू महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा संयुक्त जयंती कार्यक्रम मंत्रालयातल्या त्रिमूर्ती प्रांगणात झाला. त्यावेळी मुख्यमंत्री फडणवीस बोलत होते. यावेळी केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले, राज्याचे सामाजिक न्यायमंत्री राजकुमार बडोले, वित्त आणि नियोजन राज्यमंत्री दीपक केसरकर उपस्थित होते. भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती परभणी जिल्ह्यात पूर्णा इथं उत्साहात साजरी करण्यात आली. काल काढण्यात आलेल्या मिरवणुकीचं शहरातल्या विविध भागात अनेक संघटनांच्या वतीनं स्वागत करण्यात आलं. पारंपरिक वाद्यांच्या गजरात मोठ्या उत्साहात काढण्यात आलेल्या या मिरवणुकीदरम्यान मार्गावरील महापुरुषांच्या प्रतिमांना अभिवादन करण्यात आलं. यावेळी शहरात चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे ज्येष्ठ स्वयंसेवक रमेशभाई मेहता लिखित विश्वातील अद्वितीय संघटन राष्ट्रीय स्वयंसेवक संघ या पुस्तकाचं प्रकाशन काल मुंबईत झालं. यावेळी उत्तर प्रदेशचे राज्यपाल राम नाईक, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, संसद सदस्य डॉक्टर सुभाष चंद्रा, डॉक्टर अनिरुद्ध जोशी यांसह इतर मान्यवर उपस्थित होते. हे पुस्तक एकाच वेळी हिंदी, इंग्रजी, मराठी, गुजराती अशा 4 भाषांमध्ये प्रकाशित करण्यात आलं आहे. संघाचं खरं स्वरूप पुस्तकाद्वारे जनमानसासमोर आणल्याबद्दल गडकरी यांनी मेहता यांचे आभार मानले. हे पुस्तक भावी पिढीसाठी अनमोल भेट असल्याचं उत्तर प्रदेशचे राज्यपाल राम नाईक यांनी सांगितलं. स्वच्छ पनवेल सुंदर पनवेल या मोहिमेअंतर्गत पनवेल शहरात रविवारी विशेष स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. विविध सामाजिक संस्थांसह नागरिकांनी एकत्र येऊन संपूर्ण पनवेल परिसर कचरामुक्त केला.
रविवारची सकाळ पनवेल शहराला पूर्णपणे कचरामुक्त करणारी ठरली. सकाळी 7:30 वाजल्यापासूनच शहरात प्लास्टिक आणि प्लास्टिक सदृश कचरा गोळा करण्याची मोहीम राबवण्यात आली. पनवेलच्या कफनगर, गार्डन चौक ते महात्मा गांधी उद्यानापर्यंत ही मोहीम राबवण्यात आली. या मोहिमेमध्ये सिटीझन युनिटी फोरम, कैलासवासी SR Joshi memorial trust, Nisargmitra, Rotaract club of Panvel, Samvedana charitable trust, go in green, Janjagruti Grahak Manch, Stri Mukti Sanghatana आणि मानव निसर्ग सेवा संस्थेसह शहरातल्या नागरिकांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला होता.
ह्या कचरा जो आम्ही गोळा करतो इथे उसरलेला एक इथं SR Joshi foundation म्हणून आहे, त्यांनी स्वतःच्या खर्चाने कोणाचीही मदत न घेता एक प्लास्टिक पुनर्प्रक्रिया प्रकल्प उभा केलेला आहे. त्या प्रकल्पामध्ये आम्ही हा कचरा पाठवतो आणि तिथं त्याचं ग्रॅन्युअल्स तयार होतात आणि ते ग्रॅन्युअल्स तयार होत असताना याचं वैशिष्ट्य असे की त्याचा कुठल्याही प्रकारचं प्रदूषण त्याच्यातनं होत नाही.
यावेळी पनवेल महानगरपालिकेमार्फत घंटागाडी आणि कर्मचारी उपलब्ध करून देण्यात आले होते. यावेळी ओला आणि सुका कचऱ्याचं वर्गीकरण कसं करावं यासाठी विविध सोसायट्या, दुकानं, हॉटेल्स आदी ठिकाणी जनजागृती करण्यासाठी परिपत्रकांचं वाटप करण्यात आलं.
ही गरज आहे, काळाची गरज आहे. लोकांमध्ये अवेअरनेस झाला पाहिजे, कारण कितीही प्रशासन आलं तरी प्रशासनाला काही त्यांचे लिमिटेशन्स आहेत आणि स्वच्छतेचा मंत्र हा घराघरातनं राबवला गेला तर आपला हा देश आणि आपला हा परिसर नक्कीच स्वच्छ होईल.
संस्था जिथे जिथे आत्ता मीटिंग घेतील त्यामध्ये आम्ही सुद्धा मोठ्या प्रमाणावर सामील होणार आहोत आणि नागरिकांना आवाहन करणार आहोत की तुम्ही रस्त्यावर कचरा जो टाकताय त्यासाठी तुम्ही डस्टबिन किंवा काहीतरी त्याचा एक वापर केला पाहिजे.
पनवेल शहरात राबवण्यात आलेला स्वच्छता मोहिमेचा उपक्रम स्तुत्य असून त्याचा आदर्श घेत इतर गावं तसंच शहरांमध्येही अशी स्वच्छता अभियानं राबवल्यास स्वच्छ आणि कचरामुक्त महाराष्ट्र निर्मितीला वेळ लागणार नाही.
राज्यातल्या पदविकाधारक पशुवैद्यांच्या प्रलंबित मागण्या पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करण्याचं आश्वासन रोजगार हमी आणि पर्यटन मंत्री जयकुमार रावल यांनी काल दिलं. पशुचिकित्सा व्यावसायिक संघटनेनं धुळे इथं भरवलेल्या मेळाव्याचं उद्घाटन करताना ते बोलत होते. पशुवैद्यांच्या मागण्या पूर्ण झाल्या तर ते शेतकऱ्यांना दर्जेदार सेवा उपलब्ध करून देऊ शकतील असं ते म्हणाले. जिल्ह्यातल्या पशुवैद्यकीय दवाखान्यांमधली रिक्त पदं भरली जातील असं आश्वासनही त्यांनी दिलं. पदविकाधारक पशुवैद्यांना व्यावसायिक नोंदणी करण्याची परवानगी मिळावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. मेहनत आणि इच्छाशक्तीच्या बळावर खडकाळ जमिनीवरही हिरवगार शेत होऊ शकतं हे सोलापूर जिल्ह्यातल्या अजनाळे गावातल्या शेतकऱ्यांनी शक्य करून दाखवलंय. डाळिंबाचं पीक घेऊन तिथल्या शेतकऱ्यांनी ही किमया केली आहे. एकट्या डाळिंबाच्या पिकामुळे या गावातल्या शेतकऱ्यांनी दुष्काळातही समृद्धीकडे वाटचाल केली आहे.
सोलापूर जिल्ह्यातील सांगोला तालुक्यातील अजनाळे गाव. डाळिंबाच्या उत्पादनासाठी या गावची नवीन ओळख निर्माण झाली आहे. इथं पावसाचं प्रमाण मुळातच कमी, मात्र जिद्द आणि चिकाटीच्या जोरावर इथल्या गावकऱ्यांनी पावसाचं पाणी अडवून शेततळी बांधली. इथं दुष्काळात डाळिंबाचं भरघोस उत्पादन घेतलं जातं. अजनाळे गावाला आता डाळिंबाचा कॅलिफोर्निया म्हणूनही ओळखलं जातं.
ह्या जमिनीत आमच्या दुसरं कुठलंही पीक इतक्या कमी पाण्यावर येऊ शकत नव्हतं, म्हणून आम्हाला डाळिंब हे पीक निवडावं लागलं.
त्या दुष्काळजन्य परिस्थितीमध्ये माझ्या गावानं 1972 सालापासून पाणी अडवा आणि पाणी जिरवा ह्या गोष्टीची किमया करून गावामध्ये 2227 हेक्टरवरती 27 पाझर तलाव आणि 110 नाला बिल्डिंग बांधून पाण्याची क्षमता जमिनीमध्ये मुरवण्याची वाढवलेली आहे.
गावात सरकारच्या विविध योजनांच्या माध्यमातून 500 पेक्षा जास्त शेततळी बांधण्यात आली आहेत. त्यामुळे गावात आता पाणी टंचाई जाणवत नाही. शेतकऱ्यांनी देखील स्वखर्चातून 276 शेततळी बांधली आहेत. डाळिंबाच्या उत्पादनातून इथं सरासरी वार्षिक 90 कोटींची उलाढाल होत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचं जीवनमान उंचावण्यास मदत झाली आहे.
अजनाळे गावची जमीन ही मुरमाड आहे आणि त्याचे पाणी मुरण्याची क्षमता चांगली असल्यामुळे डाळिंब पिकास जमीन अतिशय अनुकूल असल्यामुळे त्या पिकाला फायदा होतो.
नैसर्गिक पाण्याचा स्रोत नसताना सरकारच्या योजनांचा फायदा घेऊन आपले गाव हिरवेगार करण्यात अजनाळेकर यशस्वी झाले आहेत. त्यांचा हा आदर्श राज्यातील इतर गावकऱ्यांनी घेण्याची खरोखरच गरज आहे.
अहमदनगर जिल्ह्यातल्या पिंपळगाव रोठा इथल्या कोरठाण खंडोबा मंदिरात खंडोबा, म्हाळसा आणि बाणाई देवी यांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा आणि कलशावरोहण सोहळा आज भक्तिमय वातावरणात पार पडला. या निमित्तानं हरिभक्त परायण तुळशीराम महाराज सरकटे यांचं कीर्तन झालं. या सोहळ्यानिमित्तानं गेल्या 2 दिवसांपासून गावात डोंगर प्रदक्षिणा, सवाद्य मिरवणुका, विविध पूजा, अभिषेक आदी धार्मिक कार्यक्रम झाले. कोरठाणचं खंडोबा देवस्थान सुप्रसिद्ध असून या सोहळ्यात भाविक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. योगी डॉक्टर जयदेव योगेंद्रजी यांच्या 88व्या जन्मदिनानिमित्त मुंबईतल्या सांताक्रूझ इथं श्री योगेंद्र चौक आणि योग संस्थेचं बोधचिन्ह यांचं आज अनावरण झालं. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून रेल्वेमंत्री सुरेश प्रभू यांच्यासह प्रसिद्ध संतूरवादक शिवकुमार शर्मा उपस्थित होते. योग म्हणजे केवळ आसन नसून स्वतःला जाणून घेण्याचा तो एक मार्ग आहे, असं रेल्वेमंत्री सुरेश प्रभू यांनी यावेळी सांगितलं. श्री योगेंद्रजी यांनी 25 डिसेंबर 1918 साली योग संस्थेची स्थापना केली होती.
ज्येष्ठ पार्श्वगायिका सुमन कल्याणपूर यांना मुंबईत लोकसभा अध्यक्ष सुमित्रा महाजन आणि पद्मविभूषण पंडित हरिप्रसाद चौरसिया यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आलं. सुमन कल्याणपूर यांच्या 80व्या वाढदिवसानिमित्तानं सहस्र चंद्रदर्शन या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. लिंबोणीच्या झाडामागे चंद्र राहतो ग बाई, सहस्त्र वेळा पाहूनही मन काग भरत नाही, अशा शब्दात महाजन यांनी त्यांचं कौतुक केलं. संगीताच्या या माधुर्यासंदर्भात बोलताना व्यक्त केलं. तसंच नव्या पिढीनं सुमन कल्याणपूर यांच्याकडून प्रेरणा घ्यावी असंही महाजन म्हणाल्या. यावेळी व्यासपीठावर पद्मविभूषण पंडित हरिप्रसाद चौरसिया, संगीतकार यशवंत देव, अशोक पत्की, अमीन सयानी, भाजपाचे आमदार ॲडव्होकेट आशिष शेलार उपस्थित होते. अनेक युवा गायकांनी कल्याणपूर यांनी गायलेली भावगीतं आणि हिंदी मराठी चित्रपटातली गाणी सादर केली. उपस्थितांनी कल्याणपूर यांच्यासोबतच्या आपल्या आठवणीही जागवल्या. यावेळी सुमन कल्याणपूर यांनी सत्काराबद्दल आनंद व्यक्त केला. मलेशियात इपोह इथं कालपासून सुरू झालेल्या 26व्या सुलतान अझलन शाह चषक हॉकी स्पर्धेत आज भारत आणि न्यूझीलंड यांच्यात लढत होत आहे. आतापर्यंत भारतानं न्यूझीलंडवर 3-0 अशी आघाडी घेतली आहे. आज जपान विरुद्ध ब्रिटन आणि ऑस्ट्रेलिया विरुद्ध मलेशिया असेही दोन सामने होणार आहेत. काल भारत आणि ग्रेट ब्रिटन यांच्यातला सलामीचा सामना 2-2 असा बरोबरीत सुटला होता. पाहुयात हवामान वृत्त. सांगली आणि लातूर जिल्ह्यात आज हवामान कोरडं आहे. काल सांगली जिल्ह्यातल्या कवठे महांकाळ आणि तासगाव तालुक्यात गारांचा जोरदार पाऊस झाला. तसंच लातूर जिल्ह्यात चाकूर तालुक्यात येरोळ इथं वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाच्या हलक्या सरी पडल्या. येत्या 24 तासात दक्षिण मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता असून राज्याच्या उर्वरित भागात हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामानशास्त्र विभागानं वर्तवला आहे. आणि शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. VIP संस्कृतीचं उच्चाटन करण्याच्या हेतूनच लाल बत्ती हटवण्याचा केंद्राचा निर्णय, पंतप्रधानांनी केलं मन की बातमध्ये स्पष्ट. विविध कौशल्य प्राप्त करून व्यक्तिमत्व विकास साधण्याचा पंतप्रधानांचा युवा पिढीला सल्ला. इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्रांच्या विश्वासार्हतेबद्दल आश्वस्त करण्यासाठी निवडणूक आयोग बोलावणार सर्वपक्षीय बैठक. राज्यातल्या शेतकऱ्यांपर्यंत हवामानाची अचूक माहिती पोहोचवण्यासाठी सर्व महसूल मंडळांमध्ये जून अखेरपर्यंत हवामान केंद्र उभारण्याची राज्य सरकारची योजना. उद्यापासून लागू होणारा रिअल इस्टेट नियंत्रण कायदा ऐतिहासिक महत्त्वाचा, व्यंकय्या नायडू. आणि सुलतान अझलन शाह चषक हॉकी स्पर्धेच्या आजच्या न्यूझीलंड विरुद्धच्या सामन्यात भारताची आतापर्यंत 3-0 अशी आघाडी. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता सह्याद्री वाहिनीवर.